पन्नास खोकेच्या मुद्द्यावरून सुरू झालेल्या वादावर आमदार राणाने पडदा टाकला, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मध्यस्थी करून आमदार bacchu kadu आणि rana यांचा वाद संपुष्टात आणून रवी राणाने बोललेले शब्द परत घेतले. माझ्या बोलण्यामुळे लोकांच्या भावना दुखावल्या गेल्या असेल तर मी माफी मागतो, असे ravi rana यांनी जाहीर केले. त्यामुळे संपूर्ण राजकीय तापलेले वातावरण शांत करण्यात आले. तर एक नोव्हेंबरला स्थानिक नेहरू मैदान अमरावती येथे प्रहार जनशक्ती पक्षाचा कार्यकर्ता मेळाव्यात मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी आपली भूमिका विशद केली.
दोस्तों, आने वाले जिला परिषद और पंचायत समिति चुनाव के लिए तैयार हो जाना, यही मैं आपको यकीन दिलाता हूं.
चॅनलवर मध्ये चांगला येतो ऑडिओ. नाही नाही नाही, याचा बूम टाकलेला आहे ना, बूम ऑन केलेला आहे ना त्यांनी, बूम टाकलेला आहे चॅनलवर. याला याला क्लोज देऊ का?
पंचायत समिति लड़ते ना तो एक एक दो दो नहीं लाते हम.
याला क्लोज देऊ? ते इतकेच ठेवू का मग फ्रेम?
धार्मिक जिला परिषद पिछले बार धार्मिक जिला परिषद पंचायत समिति जब हम लड़े ना
खालच्या पट्टीमध्ये कटून जाईल ना दादा बच्चू.
तो भारतीय जनता पार्टी के दस में से दस सीट लाए और आज भी हमारी ताकत वही है. लगे तो दस में से बारह हो जाएंगे, कम नहीं होगा, यकीन दिलाता हूं. आने वाले जो समय है, जो जिला परिषद बहुत मैं यही कहा है कि आपकी बार जिला परिषद प्रहार का ही बैठना चाहिए, यह हमारी ताकत होना चाहिए. और धारणी तालुके के रात के साढ़े नौ बजे मैं लास्ट गांव पहुंचा, तो मैंने उनसे सिर्फ इतना कहा है कि मैं आपके आशीर्वाद लेने आए, शायद आपको मालूम नहीं होगा, बोले मेरे चुनाव चिन्ह क्या है, कब्बसी है बोले.
हो, लाईव्ह लाईव्ह मध्ये आहे, लाईव्ह मध्ये आहे. ओके.
अरे मेलघाट में इतनी ताकत से वो कब्बसी फैला है. दोस्त नहीं आ रहा था क्या नहीं, वो बोले लड़ना है लड़ ले बोले, लेकिन मैदान छोड़ के मत जाए. दो समय बच्चू वो खुद विधानसभा लड़ रहे हैं.
या सगळ्या आंदोलनामध्ये सात दिवसामध्ये मग आमच्या सुप्रियाताईनं जे काही आमच्याबद्दल भावना व्यक्त केल्या, आमचे राजू शेट्टी साहेब असेल, आमचे गुलाबराव पाटील असेल, सतेजजी पाटील असेल, नंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी यशस्वी मध्यस्थी केली त्याबद्दल त्यांचे आभार मानतोय.
त्यानंतर प्रहार जनशक्ती पक्षाचा कार्यकर्ता मेळाव्यात आमदार kadu यांनी सांगितले की आमदार rana यांनी माफी मागितल्याने मी त्यांना माफ केले आणि हा राजकीय वाद इथे संपला असे जाहीर करतोय.
कारण आखरी काही वाद न पेटलेले बरे असतात, त्याच्यातून आउटपुट काही निघत नाही. आमचं थोबाड रोज टीव्हीत दिसलं हे काही तुमच्या आमच्यात फरक पडणारं नाही आहे. खऱ्या मुद्द्यावर आपल्याला काम करण्याची गरज आहे. मला पुरुषोत्तमराव तायडे माझ्या गावचे अतिशय बुजुर्ग आणि माझा माझे खास गुरु म्हणून त्यांनी एक मॅसेज केला.
तो मॅसेज जसच्या तसा तुम्हाला सांगतोय. त्यांनी सांगितलं, ranaनं दोन पावलं मागे घेतले, तुम्ही एक पाऊल मागे घ्या. आणि ही सगळी ऊर्जा तुम्ही आता काही स-, कामी लावली आहे, ही ऊर्जा आता सत्कार्यात खऱ्या अर्थानं कामाला लावा. त्या माणसाचा हा मॅसेज मी रात्रभर विचार करत होते. आमच्या जिल्हाप्रमुखांनी सुद्धा बऱ्यापैकी ह्याच भूमिका मांडलेल्या आहे. आणि म्हणून मित्र, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आज माझा अपमान झाला, पण आम्हाला सामान्य माणसाचा अपमान होऊ नाही द्यायचा आहे. तुम्ही लक्षात घ्या, तुमचं आमचं सगळं सगळी ताकद ही सामान्य माणसाच्या पाठीशी उभी करायची आहे. तो एकटा पडला नाही पाहिजे ह्या विचारानं आम्हाला समोर जायचं आहे. आणि म्हणून ज्या भूमिकेतून आपण इथं आलात, ज्या प-, ताकदीनं मला वाटतं काही नगर, सांगली, सातारा, कोल्हापूर जे काही जिल्हाप्रमुख ठराविक कार्यकर्ते इथं आले, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो, धन्यवाद देतोय. आणि इथून हा विषय संपला असं घोषित करून आता पुन्हा आपण सर्वसामान्याच्या कामाच्या सेवेसाठी आपण ताकदीनं उभं राहू अशा आपल्याकडून अपेक्षा करतो. आणि
प्रवीण झोलेकर, Vidarbha news, Amravati.